कळमेश्वर शहरातील राजमाता पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांची 299वी जयंती 31 मे 2024 रोजी शुक्रवारी सायंकाळी 6:30 वाजता उत्साहाच्या वातावरणात साजरी करण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ताराचंदजी बांबल, रवीजी खडसे, मधुकरजी खाडगे, राजू टेकाडे होते. प्रमुख अतिथी आकाश घायवट, मनोज खरबडे, देवेंद्र टेकाडे, योगेश बांबल, तन्मय लोही, माधुरी खडसे, पूनम उपासे, जयश्रीताई बांबल, सपनाताई कानडे, प्रतिभाताई गोमासे होते. सर्वप्रथम मान्यवरांच्या हस्ते पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या प्रतिमेची पूजा अर्चा करून पुष्पमाला अर्पण करण्यात आली. राजमाता पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांनी विपरीत परिस्थितीतही जिद्दीने आणि मेहनतीने राज्यकारभार सांभाळला. आजचा सातबारा म्हणजे त्यांच्या राज्यातील त्यांनी आपल्या जनतेला उपलब्ध करून दिलेले उपजीविकेचे साधन होय. प्रत्येक कुटुंबाला विविध फळांची 12 झाडे दिली. यातील 5 झाडांच्या फळाचे उत्पन्न राज्याचा महसूल म्हणून द्यायचे आणि 7 झाडांच्या उत्पन्नाचा कुटुंबाचा खर्च भागवायचा, असा त्यांचा दूरदृष्टिकोन होता. म्हणजे राजमाता अहिल्याबाई होळकर आपल्या प्रजेची किती दक्षता घेत होत्या हे निदर्शनास येत आहे. अन्य गावातील धनगर बंधू भगिनी अधिक संख्येने उपस्थित होते. आजच्या राजकीय पुढाऱ्यांनी राजमाता अहिल्याबाई होळकर यांचा आदर्श समोर ठेवून त्यांच्या जीवनपटातून किंबहुना राज्यकारभारातून प्रेरणा घ्यावी, जेणेकरून राज्यात विकासाची गंगा वाहतील, तद्वत गोरगरीब सर्वसामान्य जनतेलाही दिलासा मिळेल. CT India News प्रतिनिधी मंगेश गमे.
लख लख हाती तिचा तलवार, लख लख हाती तिचा तलवार, दुष्टांचा तिनं केला संहार, दुष्टांचा तिनं.
केला संहार.